मोहिल शेठ, नमस्कार.
नमस्कार.
आज या मैदानामध्ये खूप चांगला असा गुलाल झालेला आहे, म्हणजे घरचाच मैदान बकासूरचा आणि प्रेक्षकांची इच्छा होती हा त्याचा एक नंबर सुद्धा व्हावा आणि तो झालाय, काय बोलणार?
नाही, खूप आनंद झाला. आमच्या तालुक्यात आमचा एक नंबर झाला. काय लोकांनी टीका केल्या होत्या, बकासूर याकडे येतो त्याकडे नाही, कुठल्याकडे आलो तरी आमचा धमक एक नंबर करायची.
पायऱ्याचा कालपासून गुपितच राहिला होता, पण जो लखन निघाला ना तर सकाळी प्रेक्षकांची चर्चा झालेली की कदाचित आज ही गाडी एक नंबर करील आणि त्यांनी केलाय.
नाही, पायरा कुणालाच माहित नव्हता, अचानक पायरा केला होता, त्यामुळे कुणालाच काय माहित नव्हतं.
काल मी तुम्हाला मुंबईला बघितलं आणि मुंबईला तुमची मुलाखत घेतली, त्यावेळेला तुम्ही पायरा गुपित ठेवलेला, काय सांगाल?
नाही, पायरा सांगतच ना आम्ही कुणालाच प्रत्येक वेळेस, फक्त कधी कधी कळतो सगळ्यांना, नाही का?
तिन्ही फेऱ्या सुट्टा निकाल घेतला, काय बोलाल?
नाही, कारण गाडी पळतीच तशी आमची, नाही का लखन बकासूर.
ही जोडी मला वाटतं पेडगावला एक नंबर केलेली हिंद केसरी जोडी आणि आज पुन्हा या मैदानात ती जोडी दिसली.
हो, हिंद केसरी जोडी आहे आणि आज परत आमच्या तालुक्यात गाडी पळवली आम्ही आणि एक नंबर केला.
घरच्या मैदानाचा काय सांगशील गुलाला विषय? घरच्या मैदानाचा गुलाल.
नाही, घरचं मैदान एक नंबर आहे. गेल्या वर्षी आम्ही
बबलू चाचा विषय काय बोला? बबलू चाचा विषय काय बोलाल? बबलू चाचा जिंदाबाद. चालेल, चालेल.